माझी लाडकी बहीण वेगना याच्यामध्ये आम्ही सगळे जे काही अतिशय केलेले आहेत आणि आता ऑफलाईन अर्ज घ्यायचं काम सुरू आहे त्यामध्ये ज्याचं उत्पन्न अडीच लाख कमी आहे त्याला ही योजना लागू होईल जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केसरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊन पांढरा रेशन कार्ड पण ते एक लाखाच्या वर पण अडीच लाखाच्या खाली त्याचं उत्पन्न मिळणार त्याचबरोबर जन्माचा दाखला शाळेचा दाखला हे देखील आम्ही ग्राह्य धरणार सेल्फ डिक्लेरेशन आम्ही ग्राह्य धरणार ही, ही योजना अगदी आहे याचा फायदा आमच्या लाडक्या बहिणींना मिळेल आणि याचा हप्ता जो आहे इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यात लवकर त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये गडबड गोंधळ काही नाही वर्षाला गॅस सिलेंडर तेही त्यांना मिळतील जारकी वैध योजना अतिशय पॉप्युलर आहे पॉप्युलर होईल कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांचे आम्ही ठेवू आणि त्याची सर्व तरतूद सरकारने केली